हर हर महादेवचा जयघोष आणि त्याच क्षणी gayatridevi pantpratinidhi यांनी म्यानातून तलवार बाहेर काढली, हवेत फिरवली आणि पुन्हा ती म्यानात ठेवली. हा प्रसंग सध्या चर्चेत आहे. विशेष म्हणजे हा सगळा प्रकार स्टेजवर घडला आणि त्यावेळी उपस्थित होते राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar. त्यांनी मात्र यावर काहीही प्रतिक्रिया दिली नाही. काही क्षणातच हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मग प्रश्न असा की तलवार फिरवणाऱ्या gayatridevi pantpratinidhi नेमक्या कोण आहेत? काय आहे औंध संस्थानाचा इतिहास? येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्यांनी तयारी सुरू केली आहे का? आणि Ajit Pawar काहीच का बोलले नाहीत? चला या सगळ्यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून थोडीशी नजर फिरवूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. आधी नेमकं काय घडलं सांगते. Ajit Pawar हे शनिवारी सातारा जिल्ह्यातील औंध येथे गेले होते. यावेळी व्यासपीठावर त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि म्हणजे नको त्या गोष्टीला Ajit Pawar रागवतात. थिल्लरपणा केला तर दादांना तो अजिबात आवडत नाही. आता उदाहरण द्यायचं झालं तर बघा, बीडमध्ये नुकताच एक प्रसंग घडला जिथं बीडच्या नवीन रेल्वेचं लोकार्पण झालं, तेव्हा कार्यकर्त्यांना त्यांनी खूपच सुनावलं होतं, जो व्हिडिओ व्हायरल झाला. मात्र शनिवारी औंधच्या राणी gaytridevi यांनी खुद्द Ajit Pawar यांच्यासमोरच मंचावर तलवार म्यानातून बाहेर काढली, हवेत ती उंचावूनही दाखवली, अजित पवारांनाही तलवार दाखवली आणि उत्साहाने फिरून झाल्यानंतर हवेत उंचावत हर हर महादेव अशी घोषणाही दिली. आणि हा सगळा प्रकार घडत असताना Ajit Pawar मात्र तिकडून फक्त न्याहाळत होते. अजित पवारांनी यावर प्रतिक्रिया दिली नाही आणि हाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मग तरीही Ajit Pawar शांत का होते असा प्रश्न अनेकांकडून विचारला जातोय. आता याचं उत्तर कधी मिळणार हे माहित नाही, पण यासोबतच gaytridevi कोण आहेत आणि औंध संस्थानाचा आणि त्यांचा काय संबंध असे सवाल उपस्थित झाले. आता सुरुवातीला आपण gaytridevi यांच्याबद्दल जाणून घेऊयात आणि नंतर आपण औंध संस्थानाबद्दल जाणून घेऊयात. gayatridevi pantpratinidhi या 14वे पंत भगवंतराव पंतप्रधान यांच्या पत्नी आहेत. 1997 रोजी भगवंतराव पंतप्रतिनिधी हे गादीवर बसले होते. 2 मार्च 1999 रोजी पुण्यात मोटरसायकल अपघातात भगवंतराव पंतप्रतिनिधी यांचं निधन झालं आणि त्याच वर्षी अर्थात नोव्हेंबर 1999ला gayatridevi pantpratinidhi या औंध मतदारसंघातून जिल्हा परिषदेवर निवडून आल्या होत्या. अनेक सोशल मीडियाच्या माहितीप्रमाणे त्या पारसी होत्या आणि त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला होता. राजकुमारी चारुशीला राजे आणि राजकुमारी हर्षिता राजे अशा त्यांच्या दोन कन्या आहेत. माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वात कार्यरत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पहिल्या जिल्हा परिषद सदस्या म्हणून त्या निवडून आल्या होत्या. त्यानंतर 2004 साली पुन्हा एकदा कुशल नेतृत्वाच्या जोरावर त्या पुन्हा निवडून आल्या आणि जिल्हा परिषद अध्यक्षा झाल्या. औंध गावाचा विकास करत असताना अनेक कठोर व धडाडीचे निर्णय त्यांनी घेतलेत असे त्यांचे कार्यकर्ते सांगतात. शिक्षण, कला, क्रीडा या क्षेत्रात आज त्यांच्या नेतृत्वात गाव मार्गक्रमण करते. शाळा कॉलेजच्या इमारतीचं नूतनीकरण करून त्यांनी शिक्षणाचा दर्जा देखील उंचावलाय. भवानी संग्रहालयाचं नूतनीकरण, औंध गावाचा पर्यटन विकासासाठी त्यांचं मोठं योगदान आहे. श्री यमाई मंदिराच्या शिखराच्या जीर्णोद्धार असेल अशी बरीच कामं त्यांनी केलेत असंही त्यांचे कार्यकर्ते सांगतात.
गावातील तरुण विविध क्षेत्रात कायम पुढे असावा यासाठी त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून प्रोत्साहन करण्याचं काम नेहमीच केले असंही बोललं जातं. खरं तर अनेक वर्षापासून रखडलेला औंध गावाचा जिव्हाळ्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यात माजी जिल्हा परिषद अध्यक्षा गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी यांना 2022-23च्या काळात यश आलं होतं. शिवाय उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या माध्यमातून औंधला जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत पिण्याचं पाणी मिळणार असून या योजनेसाठी लागणाऱ्या 16 कोटी 27 लाख रुपये निधीला प्रशासकीय मान्यता मिळाली होती. शिवाय काही महिन्यांपूर्वी राज्यातील महायुती सरकार पाणी प्रश्नावर सकारात्मक आहे. त्यामुळे औंधसह परिसरातील गावासाठी वरदान ठरणाऱ्या उपसा सिंचन योजनेत निधी मंजूर करून घेणार आहे. त्यासाठी येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपमुख्यमंत्री अर्थात Ajit Pawar यांना योजनेला निधी मंजूर करून देण्यासाठी भाग पाडू असाही विश्वास माध्यमांशी बोलताना गायत्रीदेवी पंतप्रतिनिधी यांनी व्यक्त केला होता. आता आपण बोलूयात औंध संस्थानाबद्दल. औंध इन्फो या वेबसाईटनुसार औंध संस्थान 1690 साली स्थापन झालं आणि 1948 साली भारतात पूर्ण विलीन होईपर्यंत ते सुरू राहिलं. श्रीमंत पंडित प्रतिनिधींची मूळ गादी पूर्वी कराड इथे होती, पण कराड इंग्रजांकडे गेल्यानंतर 1854 साली प्रतिनिधींची गादी औंधला आली. भगवानराव पंतप्रतिनिधी एक असं नाव ज्यांनी महाराष्ट्रात लोकशाहीची बीजे रोवली, तीही स्वातंत्र्याच्या 10 वर्षापूर्वी. 1938 साली औंध संस्थानाचे हे शेवटचे राजे ज्यांनी एक ऐतिहासिक पाऊल उचललं, आपल्या संस्थानातील सत्ता लोकांच्या हातात देण्याची घोषणा केली. फक्त 72 गावांचं छोटं संस्थान असतानाही त्यांनी भारताच्या लोकशाही इतिहासात एक वेगळी छाप सोडली. 1934 पासून ते महात्मा गांधी यांच्या स्वराज्य आणि ग्रामराज्य संकल्पनेने प्रेरित झाले. देश स्वतंत्र होणारच आहे, लोकशाही येणारच आहे, पण त्यावेळी माझ्या प्रजेला या बदलाचा त्रास होऊ नये याच विचारातून जणू त्यांनी औंध संस्थानात लोकशाहीचा प्रयोग सुरू केला. या प्रयोगाला देशभर औंध एक्सपेरिमेंट म्हणून देखील ओळखलं जातं. हा ऐतिहासिक कार्यक्रमात त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, आता राज्य तुमचं, अधिकार तुमचा, पैसा आणि सुधारणाही तुम्हीच करणार. त्यांच्या क्रांतिकारी निर्णयामुळे गांधीजींनी स्वतः औंधला भेट देत त्यांची भेट घेतली होती. भगवानराव पंतप्रतिनिधी, ज्यांना बाळासाहेब या नावानेही ओळखलं जायचं, यांनी शिक्षण आणि सामाजिक सुधारणा यावर विशेष भर दिला. मुलींच्या शिक्षणासाठी शाळा, रात्रशाळा, समाजाच्या वंचित घटकांसाठी शैक्षणिक उपक्रम उभारले. ते मानायचे प्रत्येक गुन्हेगाराला आपली चूक सुधारण्याचा अधिकार असावा आणि या विचारातूनच त्यांनी 1939 मध्ये स्वतंत्रपूर नावाची खुली तुरुंग वसाहत सुरू केली. एक असं ठिकाण जिथं कैद्यांना शिक्षण, काम आणि नवी संधी मिळायची. या प्रयोगाची चर्चा फक्त भारतात नाही तर जगभर झाली. भगवानराव यांनी मुंबई विद्यापीठातून पदवी संपादन केली होती. 1901 ते 1903 म्हणजे या साली त्यांनी औंध संस्थानाची गादी स्वीकारली. आकड्यांबद्दल थोडीशी तफावत आहे. 1935 साली मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्षही होते आणि 1951 मध्ये त्यांचं निधन झालं. पण त्यांनी रुजवलेली लोकशाहीची बीजे आजही इतिहासात तेजाने झळकतात. भगवानराव यांच्या आठवणी सांगताना त्यांचे सुपुत्र आप्पासाहेब पंत यांनी भगवानराव यांच्या व्यायामाच्या आठवणी देखील लिहून ठेवल्यात. दररोज 300 सूर्यनमस्कार घालण्याचा क्रम त्यांनी आयुष्यभर जोपासला होता असंही त्यांनी यात लिहिले. स्वतः उतारवयातही भगवानराव व्यायाम करत असत. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याचं एक माफक स्वप्न असतं, ते म्हणजे खिलारी बैलांचं, जोडी खिलारी बैलांची आणि राजा खिलारीच. हाच खिलारी बैलाची पहिली पैदास औंधचे राजे श्रीपतराव उर्फ श्रीनिवास पंतप्रधानांनी केली होती. यमाई देवी ही औंध गावाची ग्रामदेवता आणि औंधचे पंतप्रतिनिधी यांची कुलदैवत. भगवानराव पंतप्रतिनिधी यांची यमाई देवीवर प्रचंड निष्ठा होती. असं म्हटलं जातं की किल्ल्याच्या परिसरातच यमाई देवीचं मंदिर आहे, ज्याच्यावर त्यांची प्रचंड निष्ठा होती. हे मंदिर यमाई देवीच्या प्रमुख 12 पीठांपैकी एक पीठ मानलं जातं. खरं तर आता औंध संस्थानाबद्दल सांगायचं म्हणलं तर इतिहासाचा खजिना खूप मोठा आहे. लोकशाहीचा प्रयोग, भगवानराव पंतप्रतिनिधींचं नेतृत्व, सामाजिक सुधारणा आणि परंपरा असं बरंच काही. पण सध्या चर्चेत आलेली बाब म्हणजे गायत्री देवी पंतप्रतिनिधींचा तलवार फिरवण्याचा प्रसंग आणि त्यानंतर निर्माण झालेलं राजकीय समीकरण. गायत्री देवी या औंध संस्थानाच्या राजघराण्यातील सदस्य आहेत आणि स्थानिक पातळीवर त्यांचा प्रभाव देखील लक्षणीय आहे. औंध परिसरात राजघराचं नाव आजही प्रतिष्ठेनं घेतलं जातं. याच पार्श्वभूमीवर त्या पुन्हा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उतरतील का यावर सगळ्यांचं लक्ष लागलं असताना हा जो व्हिडिओ व्हायरल होतोय त्यावर तुमचं मत काय मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.